नमस्कार सर्वांना आणि स्वागत आहे सर्वांचं Sakshi goat farm चॅनलवर. शेळ्या आता हिंडवून आणलेल्या, हिंडवून म्हणजे 2च तास. आणि आता ह्यांना चारा टाकलंय, ह्यांना एकदा चारा खाल्ला ना निवांत होते त्या. आमचं पूर्ण आपल्याला एक कमेंट आल्या, शेळ्या तुमच्या बंदिस्त आहे त्या का अर्ध बंदिस्त आहे त्या, शेळ्या बंदिस्त आहे त्या का अर्ध बंदिस्त आहे त्या म्हणून कमेंट आल्या. तर आमचं शेळीपालन अर्ध बंदिस्त आहे, कारण टाइम असल्यावर हिंडायला सोडतोय, टाइम नसल्यावर आम्ही हिंडायला सोडत नाही, घरीच चारा घालतोय. आमच्या शेळ्या घरी पण चारा खाते त्या आणि हिंडायला सोडलं तर हिंडून पण येते, त्यामुळे ह्यांचं काही टेन्शन नसतं. घरी ओला वाळला दोन्ही मिक्स चारा घातला तरी खाते त्या, ओला नुसता घातला तरी पण खाते त्या. वपसा असला ना म्हणजे पाऊस नसला म्हणजे ओला चारा घातला तर खाते त्या, पण पावसाळ्यात नुसता ओला चारा खात नाही त्या बरं का, त्यांना नको असते वाळला चारा, ऊब पाहिजे असते त्यांना पोटात आणि वाळला चारा पाहिजे असते. त्यामुळे आम्ही वाळला चारा पण कटर करून ठेवलेला आहे, ज्वारीचा कडबा. त्यामुळं यावेळेस मला शेळ्यांचं काही जास्त टेन्शन आलं नाही. आणि असा वपसा असल्यावर नुसतं ओली वैरण जरी घातली तरी पण शेळ्या एकदम चांगलं खाते. आता ह्यांना एवढी वैरण घातल्या परत नुसतं आणखी तेवढंच घातले त्या. कटर करून मी एवढ्यासाठी घालत नाही की कटर केलेली वैरण त्यांना खायला म्हणजे एवढी असं छान वाटत नाही. आता ह्यांना कसं त्यांना पालक सगळं राहते, त्यांना खायला ते छान वाटतंय आणि खाते त्या, त्यांना पाहिजे तेवढी दांडकी फोडून खाते त्या. राहिलेली दांडकी आहे ना आम्ही दुसरी वैरण असते त्याच्याबरोबर कटर करून गाईला म्हशीला घालतोय आणि ते खाते ती पण चांगलं. त्यामुळं ह्यांचं काही टेन्शन येत नाही. आणि आमचं आहे अर्धबंदिस्त शेळीपालन. आता शेळ्या माझ्याकडे कमी आहे बरं का, शेळ्या कमी आहेत त्या, म्हणजे इतक्या जास्त नाही त्या, लई मोठं नाही आमचं शेळीपालन, छोटंसं आहे. 7-8 शेळ्या आहेत त्या, 8 शेळ्या आणि एक बोकड. पिल्ली सगळी इकून मोकळं केलेली आहे. आता फक्त येलेली शेळी 4 पिल्ली आहे ती आणि 2 बारकी बोकडे विकायची, एवढीच माझ्याकडे, जास्त काही पिल्ली नाही आता. आता सगळ्या शेळ्या आहेत गाभण, गाभण शेळ्या माझ्याकडे 2 3 4 5, 5 शेळ्या आणि 2 पाटा. पाटा म्हणजे 100% गाभण आहे ते असं काही माहित नाही बरं का, बहुतेक असतेला गाभण, कारण परवा आल्या होत्या माझ्यावर काय केलंय काय माहिती. म्हणजे पाटा धरून माझ्याकडे 8 शेळ्या आहेत, त्यातल्या आता मी 4 शेळ्या विकणार आहे, कारण मला अशा शेळ्या सगळ्या करायच्या होत्या. त्यामुळे मला ह्या गावरान आणि उस्मानाबादी शेळ्या सगळ्या काढायच्या होत्या. माझ्याकडे 2 उस्मानाबादी आणि 2 गावरान आपल्या देशी संगमनेरी शेळ्या आहेत, त्यामुळे मला ह्या 4 शेळ्या काढायच्या होत्या. फक्त ह्या अशा मोठ्या मोठ्या शेळ्या घेणार आहे, कारण का माहिती आहे का, मी आता 4-5 वर्षाचा अनुभव घेतला, ह्या शेळ्याने एवढं उत्पन्न आपल्या उस्मानाबादीचं किंवा ह्या गावरान शेळीचं येत नाही, कारण ह्याची शेळी पिल्ली मोठी मोठी असते. पण आमच्या इकडे जास्त मागणी पण ह्याच शेळीच्या पिल्लांना आहे बरं का, कारण पिल्ली मोठी होते ते बोकडं येतसाठी तर बोकडं लई छान होते ते ह्या शेळ्यांचे. आपल्या गावरानचं उस्मानाबादीचं एवढं मोठं बोकड होऊ शकत नाही.
ह्याची 100% मोठी आणि वजनाला बोकडं चांगली असते ती. आणि मेन म्हणजे काय माहिती आहे का, ह्या शेळ्या आपल्या गावरान शेळ्या पण खायला चांगल्या असते बरं का, पण ह्या शेळ्यांची पिल्ली जी असते ना ती भरडा खायला आणि चारा खायला लई ताट असते. जेवढं घालेल तेवढं खाते ती आणि खाऊन पचवते ती पण. फक्त त्यांना एवढं पाहिजे की बारकी असताना दूध पुरायला पाहिजे. दूध जर भरपूर पुरलं नाही पिल्ली लई छान, लई म्हणजे लई छान होते ती. आणि ईदसाठी बोकडं तयार करायला किंवा शेळ्या पाळायसाठी शेळ्या तयार करायला. आता ही आम्ही ही पाट आहे ना, ही 3 पिल्ल्यातली आहे आणि ही पाट जन्मल्यावर आम्हाला असं वाटत होतं की पाट बारकी राहील आणि विकायची, पण जसं जसं म्हणजे मोठे मोठे होईल तशी लई मोठी दिसायला लागल्या पाट आणि एकदम छान पाट झाल्या. त्यामुळं पाट ठेवून घेतल्या, चांगली झाली आहे पाट. आणि त्याच्यानंतर ती पांढरी पाट आता बरेच दिवस झाले तिला वर्ष होऊन गेले, ती काय गाप धरले का नाही काय अजून माहीत नाही, काय करेल ती करेल, सांभाळत राहायचं. तर त्या शेळीपेक्षा पण आहे ना ह्या शेळीची पिल्ली लई छान होते बघा. आणि ह्या शेळीची पिल्ली आपले एक सबस्क्रायबर आहेत ढपळापूरचा आहे अजित सुतार म्हणून, त्यांनी नेल्या आणि त्यांचा एक दिवशी मी फोटो टाकते. पहिली झालेली पाट त्यांना दिली होती, तर इतकी भारी पाट झाल्या आणि तिला झालेली पाट पण आता गाब जायला आल्या. तर ह्या शेळ्यांची पिल्ली खरंच लई चांगली होती बरं. आणि ही शेळी पण चांगली आहे, दुधाला पण चांगली आहे आणि पिल्ली पण चांगली देते आणि खायला पण शेळी चांगली आहे. आजार पण आणि ह्या त्या शेळीपेक्षा ना हिचा आजार पण कमी, आजारी पण पडत नाही जास्त. त्यामुळं उत्पन्न ह्या शेळ्याचं जास्त असल्यामुळे मी ह्या शेळ्या करणार आहे आणि गावरान आपल्या संगमनेरी आणि उस्मानाबादी शेळ्या विकणार आहे. आपल्याला कमेंट यायला लागल्या, बऱ्याच वेळा कमेंट आल्या, तुम्ही ते ह्याच्या शेळ्या करा,
काठेवाडी
काटेवाडी, काटेवाडी शेळ्या करा, काटेवाडी. ते काय होतं माहिती आहे का, आमच्या इकडे विकायला येत नाही त्या शेळ्या. काटेवाडी नसते ते आहे का नाही हो बाजारात आपल्या सांगोल्याकडे असते त्या म्हणा. आपल्याला जर एखादं मिळालं काटेवाडी तर घेऊया, बघूया, ते दुधाला लय चांगलं असते म्हणून. आम्ही काही कधी सांभाळलं नाही किंवा ती आमच्या इकडे भेटतच नाही काटेवाडी, त्यामुळे आम्ही काही काटेवाडी घेतलं नाही. एखादी जर मिळाली बघूया, सांगोल्यात मिळते येते ते म्हणून काटेवाडी. सांगोल्यात एखादं जर भेटलं तर घेऊया बघू. ती झिपरे असते त्या शेळ्या, केसरी असतात त्याला, त्याला लई केस असते. आपल्या ह्या शेळ्यांना कसं केस कमी असते, ती त्या शेळ्यांना केस लई असते ती, खरं दुधाला चांगले असते ते. म्हणून बघूया एखादं जर मिळालं तर घेऊया. तर असू द्या, उत्पन्नासाठी ह्या शेळ्या चांगल्या आहेत त्या आणि आजार कमी. पहिल्यांदा शेळीपालन करायचं असलं तर आपल्या गावरान शेळीचं ह्यांच्या एवढं उत्पन्न येऊ शकत नाही, त्यामुळं आपण ह्या शेळ्या करणार आहे. आता 4-5 वर्षाचा अनुभव घेतला आहे, आपल्याला समजलंय की ह्या शेळीचं गावरान शेळीचं उत्पन्न किती येतंय आणि ह्या शेळीचं किती येतंय. त्यामुळं ह्या शेळ्याच करायचं आमचं नियोजन आहे. त्यामुळे ह्या शेळ्या ठेवायच्या त्या आणि काळ्या शेळ्या काढायच्या. काळ्या शेळ्यांची काहीच अडचण नाही बरं का. काळ्या शेळ्या म्हणजे उस्मानाबादी आणि आपल्या गावरान शेळ्या आहेत त्या, त्यांची अडचण काहीच नाही, कुठला प्रॉब्लेम नाही, अडचण नाही. त्या शेळ्यांना कुठली खोड नाही, शेळ्या मस्त चांगल्या आहेत त्या, पिल्ली चांगली देते त्या, दुधाला पण चांगली आहे त्या. फक्त त्यांच्यापेक्षा ह्यांचं उत्पन्न जास्त आहे. नवीन करणाऱ्यांना गावरानं शेळ्या करायच्या बरं का पहिल्यांदा. नवीन करताना ह्या लगेच शेळ्या करू नका, कारण ह्यांचं जजमेंट लागत नाही लगेच. गावरान शेळ्यांचं कसं चालतंय त्यांना ऊन वारा पाऊस चालतंय, पण ह्यांना नाही चालत. हे लगेच ह्या जाती आजाराला लय लगत असते. त्यामुळं गावरान शेळ्या करा पहिल्यांदा करताना. आणि तुम्हाला पाहिजे झालं तर क्रॉसमध्ये शेळ्या तयार करा पिल्ली. आणि तुम्हाला सांगू का, शेळ्या खरोखर गयांपेक्षा म्हशीपेक्षा शेळ्या लय परवडते. आता खरोखर तुम्हाला सांगते, आमच्या म्हशीचं एक गेल्यापासून या 8-9 महिन्यात किती काय 25-30 हजार बिल झालं का?
झालं असेल तेवढं.
हा, हे 25-30 हजार बिल झालंय बघा.
हम्म.
तर त्याच्यापेक्षा आहे ना आमची ही शेळी एक शेळी मग देते की 30-40 हजार एका येताला. <laughs> हा, एका येताला शेळी 30-40 हजार देते, 40-45 हजार दिलं, त्यातलं एक 10 हजार खायला गेलं तर 30,000 रुपये मला पडतात राहिले एका येतात. आणि इतकं म्हशी एवढं म्हणजे इतका चारा पण लागत नाही, तिचं धार काढायला पाहिजे, तिचं असं म्हणजे काय टेन्शन नसतंय, टायमाला भरडाच पाहिजे असं काही नसतंय. त्यामुळं एक म्हस सांभाळण्यापेक्षा एक ही शेळी जर सांभाळली, एक शेळी एका म्हशीच्या बरोबर उत्पन्न देत्या, आरामात देत्या. आता आता कमेंट येते, पण कमेंट येण्यापेक्षा आहे ना तुम्ही जरा अनुभव घ्या कमेंट करणारे.
नाही, मोठी म्हैस असली लाखाभराची तर हा.
हा, मोठी म्हशी देते, पण आमची कसं पंढरपुरी म्हैस आहे आणि पंढरपुरी म्हशीचं आणि एका शेळीचं उत्पन्न तेवढंच येतं आहे की नाही हो? आता पप्पा नाही म्हणणार.
<laughs>
हा, तुमच्या म्हशीचं आणि ह्या शेळीचं उत्पन्न तेवढंच येतंय बिल. हा, होय म्हणलं बाई. <laughs> मला वाटलं नाही म्हणते आता, कारण त्यांनी नाही म्हणणार म्हशीचं लय उत्पन्न येतंय.
होय.
खरं नाही, त्यांना पण माहित आहे, त्यांनी पण सांभाळलंय, अनुभव घेतलाय, त्यामुळं परवडते. आणि म्हैस तुमची वर्षाला येत नाही. आता मी आमच्या इथं आणखी बरेच म्हसरे आहेत ही आता ती मला ह्याचं पण काय माहित नाही, ती ह्याचे असते ते घेऊ काय त्या वाकड्या शेंगाचे काय म्हणायचं मुरा मुरा मुरापेक्षा आता आणखी एक पण आमच्यात म्हैस आहे, त्यांनी एक वर्ष आहे ना ते म्हशीचं बिल सगळं अजिबात खर्च केलं नाही, ठेवलं. किती आलंय बघितलं तर 35,000 रुपये आलं एका येताचं. मग म्हशीचं एक एक वर्षात पण होऊ शकतं आणि एक वर्षात येत झालेले एवढे पैसे येत नाही, तर जवळजवळ 2 वर्ष लागतं म्हशीचं एक येत होऊन नंतर गाब जाऊन नंतर यायला 2 वर्ष लागतं. 2 वर्षात जर 35,000 उत्पन्न येत असलं तर ह्या शेळीचं वर्षाला जरी एक येत धरलं, वर्षाला एक येत धरलं, 40-40 हजार उत्पन्न धरलं, 80,000 रुपये गेलं, त्यातलं 30,000 रुपये खायला जाऊ दे, 15-15 हजार रुपये तरी पण शेळी फायद्यात राहते. तुम्हाला गणित एवढ्यासाठी सांगायला लागले की शेळी परवडते का म्हैस परवडते का गाय परवडते, एवढ्यासाठी सांगायला लागल्या, नाहीतर म्हणणार लय नॉलेज घेऊन आल्या पाहिजे आम्हाला सांगायला लागल्या, शिकवायला लागल्या. आज काय ना, तुम्ही पण अनुभव घेऊन बघा, म्हणजे तुम्हाला पण समजल. शेळी परवडत्या बरं का, खरंच खरंच शेळी परवडत्या. फक्त सांभाळणारा चांगला पाहिजे आणि त्याला शेळ्या सांभाळायला आहे ना पहिला मेन म्हणजे माहिती पाहिजे, माहिती चांगली पाहिजे. पिल्ल्यांना कुठल्या वातावरणात कसं सांभाळायचं, कसं ठेवायचं. पिल्ल्यांना आहे ना आपल्या जीवापेक्षा बारकी जेव्हा करडं असते ते ना पावसाळ्यात लय लय सांभाळावं लागतं. आणि एकदा जर शेळ्यांची पिल्ली जर डुबरी झाली ना, ती शेळी पिल्ली उठतच नाही ती परत चांगली, किती पण घाला उठत नाही लवकर. शक्यतो एखादंच पिल्लू उठलं तर पहिल्यांदा अशी पिल्ली सांभाळायला पाहिजे ते गुटगुटीत, तेव्हा तुम्हाला पिल्ली नंतर पुन्हा <coughs> पिल्लांना जेव्हा अंगात ताकद असते ना, दूध भरपूर पिते तेव्हा अंगात ताकद राहते, त्यांची रोगप्रतिकार शक्ती वाढलेली असते आणि त्यांना परत नंतर त्यांनी भरडा पण लवकर खायला चालू करते ती, चारा पण लवकर खायला चालू करते ती. आता आमची एक महिन्याची पिल्ली आहे, ते जरा जरा चगळायला लागले, अजून एवढं काय नाही खात पण चगळायला चालू केलेली. त्यामुळे आहे ना पिल्ली बारकी असताना चांगली सांभाळायला पाहिजे बरं, नाहीतर मग शेळ्या दुधाला शेळ्या चांगल्या असते पण आपला चारा घालण्यावरनं भरडा घालल्यावरनं शेळ्यांचं दूध राहतं. चारा भरडा जर भरपूर घातलं तर शेळ्यांना दूध चांगलं येतं, दूध चांगले आल्यामुळे पिल्ली चांगली होते. ती पहिल्यांदा पिल्ली चांगलंच आपल्याला पुन्हा पिल्ली मोठी आपल्याला पाहिजे तशी होण्याचं उत्पन्न मिळणार आहे. त्यामुळे एका म्हशीपेक्षा एक शेळी एकदम चांगली आणि आरामात परवडत्या आणि फायद्यात राहत्या बरं का. मला तर वाटतंय दोन म्हसरं सांभाळण्यापेक्षा तीन शेळ्या सांभाळलेल्या लय चांगलं.
हम्म.
दोन म्हसरं सांभाळण्यापेक्षा अशा जर मोठ्या तीन शेळ्या जर सांभाळल्या तर तुम्ही लय फायद्यात राहणार आहे. अनुभव घेऊन बघा, मी अनुभव घेतलाय आणि म्हणून मी म्हैस विकायला काढल्या. <laughs> म्हशीची काही अडचण नाही, मी उत्पन्न बघितलंय आणि मी म्हैस विकायला काढल्या, कारण आता आलं गिऱ्हाईक तर द्यायच्या नाही तर मग पुन्हा गाभण गेल्यावर यायला झाल्यावर द्यायचे. आणि त्यामुळं असू द्या, तुम्हाला बघा कसं काय वाटतंय आणि कुठलं परवडतंय, तुम्ही पण अनुभव, जे शेतकरी आहेत ना तेच आपले व्हिडिओ बघते ते, आणि बघा कुठलं परवडतंय तुम्हाला. मला तर मी तर अनुभव घेतलाय आणि माझ्या अनुभवानुसार तर मला तर त्या म्हशीपेक्षा दोन शेळ्या, एका म्हशीऐवजी दोन किंवा तीन शेळ्या जर पाळल्या ना, दोन म्हशींना तीन शेळ्यांचं उत्पन्न ऐकत नाही, दोन म्हशीच्या दुधाला तीन शेळ्यांचं उत्पन्न अजिबात ऐकत नाही. त्यामुळं असू द्या, कसा वाटला व्हिडिओ सांगा. व्हिडिओला सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा, नवीन असलेल्यांनी सपोर्ट करा. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद, भेटूया आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये.